नमस्कार, मी प्रमोद, स्वागत करतो सर्वांचं प्राधान्य न्यूजमध्ये. तर मंडळी, आपल्याकडे नवरात्र उत्सव जो असतो तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये जो असतो तो साजरा केला जातो, खूप मोठ्या उत्सवामध्ये सुद्धा साजरा केला जातो. त्याचबरोबर नवरात्र संपल्याच्या नंतर दसरा जो सण असतो तो सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. पण प्रामुख्याने दसऱ्याच्या दिवशी जे असतं ते खूप भक्तांकडून जे आहे त्या देवी देवतांच्या मूर्त्या ज्या असतात त्या पाण्यामध्ये विसर्जित केल्या जातात. आणि आता सध्या आपण उभो आहोत कोपरगावमधील godavari नदीच्या लहान्या पुलावरती. तर आम्ही कॅमेरामनला एक छोटीशी विनंती करेल की आपण या ठिकाणी दृश्य दाखवावं. तर मंडळी, या ठिकाणी आपण जर बघितलं तर देवी देवतांच्या ज्या मूर्त्या ज्या आहेत त्या अक्षरशः अस्तव्यस्त अवस्थेमध्ये ज्या आहे ते या ठिकाणी आपल्याला पडलेल्या प्रामुख्याने आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर देवी देवतांची अवमान जो असतो या ठिकाणी आपल्याला झाल्याचं दिसून येत आहे. कारण ज्यावेळेस भक्तांनी या मूर्त्या ज्या आहेत त्या पाण्यामध्ये विसर्जन केल्या होत्या, पण त्यावेळेस पाण्याची जी पातळी जी होती ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती. तर पण आता सध्या आपल्याला या ठिकाणी पाण्याची जी पातळी जी आहे ते कमी प्रमाणात पाणी जे असतं ते या ठिकाणी आपल्याला कमी जे आहे ते या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने दिसून येत आहे. पण या दृष्टीने अनेक नागरिकांकडून सुद्धा काही ज्या भावना आहेत त्या व्यक्त केल्या जात आहे
रवी शिंदे, कोपरगाव मुंडराजनगर या ठिकाणी राहतो मी. आज आपण godavari माई, godavari मैया शेजारी आपले शेजारी राहण्यासाठी घर आहे, तर त्यासाठी आज आपण गो- नवरात्र उत्सव आपण हे पंधरा दिवसापूर्वी पार पडला. तर त्या ठिकाणी आज godavari मैयामध्ये आपल्या godavari मैयामध्ये आज देवीची मूर्त ही आज अशा परिस्थितीत पडली आहे की तिच्याकडे आपल्याला बघवत नाही. आज आपण नऊ दिवस तिची पूजा करतो, प्राणप्रतिष्ठा करतो आणि त्या प्रकारे आज आपण आपण ह्या गोष्टीचे पालन करून आपण ह्या देवीची विट विटंबना होऊ नये यासाठी आपण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपण हे दाखवलं पाहिजे की आपण ह्या अशा मूर्त सोडल्या नाही पाहिजे, तर आपण यांची जागेशीर एकदम व्यवस्थितशीर का त्यांची हे करावा, प्राणप्रतिष्ठा करून त्यांना नीट क्लिअरमध्ये त्यांना सोडावे अशी आपली विनंती आहे. जय महाराष्ट्र.
की या ठिकाणी लवकरात लवकर जे स्थानिक काही प्रशासन असेल, संबंधित काही विभाग असेल, या त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी जे विल्हेवाट आहे म्हणजेच थोडक्यात या ठिकाणी काहीतरी एक कृ-, कृत्रिम तलाव जो असतो तो या ठिकाणी उभा करावा आणि बरोबर त्याचबरोबर या मूर्त्यांची जी आहे ती विल्हेवाट जी आहे ती योग्य प्रकारे लावण्यात यावी अशी जी आहे नागरिकांच्या वतीने सुद्धा या काही भावना ज्या आहेत त्या व्यक्त केल्या जात आहे. त्याचबरोबर आपण जर या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी नदीच्या किनारी काही जे भक्त असतात ते या ठिकाणी आपण जर बघितलं तर ते, ते सुद्धा या मूर्त्या ज्या आहेत त्या पुन्हा पाण्यामध्ये ज्या आहे त्या उभ्या करण्याचा प्रयत्न करता, करतायत. पण आपण जर बघितलं तर पाण्याची जी पातळी आहे ती पूर्णपणे कमी जी आहे ती आपल्याला झालेली या ठिकाणी प्रामुख्याने दिसून येते. त्यामुळे नागरिकांच्या वतीने सुद्धा नगरपालिका प्रशासन असेल, त्याचबरोबर संबंधित काही विभाग असेल, त्यांना नागरिकांच्या वतीने अशी जी आहे ती एक विनंती करण्यात येते की लवकरात लवकर या ज्या मूर्त्या ज्या आहेत त्यांची एक जी आहे ती कृत्रिम तलाव करून यांची विल्हेवाट जी आहे ती योग्य प्रकारे लावण्यात यावी. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य न्यूज, कोपरगाव.